नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नऊ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक चौदाशे बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार पाचशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार दोनशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहा हजार चारशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकोणसाठ रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल आवक एकशे नव्वद नगाची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये नग, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये नग, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये नग. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे त्रेचाळीस रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक पाचशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अडतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक तीन हजार पाचशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक दोनशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक सहाशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक तीनशे सदतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक पाचशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे शहाण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सव्वीस रुपये क्विंटल.